माळवटा येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबार उपक्रमात नागरिकांच्या सोडवण्यात आल्या समस्या. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 4 जून 2025 रोजी माळवटा येथे पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाप्रसंगी सह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच प्रतिनिधी गोविंदराव बाबूराव नादरे हे होते. कार्यक्रमास पंचायत विस्तार अधिकारी श्री TL कोकरे, कृषी विस्तार अधिकारी RD Bochare, स्वच्छता विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक BC Khandare, Dadarao Ahire, घरकुल विभागाचे अभियंता नवाज अली, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुरे, पशुधन विभागाचे TL Kamble, ML Zadte, आरोग्य सहाय्यक श्री हक्के, श्रीमती झाड, ग्रामपंचायत अधिकारी गोपीनाथराव इंगोले, उपसरपंच विठ्ठल लडके यांच्यासह नारायण नादरे, चांदू नादरे, हरिदास नादरे, अरुण नादरे, तेलगोटे, बाजीराव चोपडे, विश्वनाथ टोंपे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी गंगाधर नादरे, माधव वंडराज, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक, आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण गावातच केले. गावात ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचे लसीकरण, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी प्रकारचे उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गट समन्वयक BC Khandare यांनी केले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.